मोर्चाच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. सत्तावीस जानेवारीपर्यंत कोल्हापूर खंडपीठाच्या मंजुरीचं पत्र मिळालं नाही तर न्यायालयीन कामकाजापासून बेमुदत अलिप्त राहू असा इशारा खंडपीठ कृती समितीच्या वतीनं देण्यात आला आहे.
मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापुरात खंडपीठ व्हावं यासाठी चार दशकांहून अधिक काळ लढा सुरू आहे. या लढ्यामध्ये सरकारकडून केवळ आश्वासनं दिली जात असल्यामुळं आता वकिलांची सहनशीलता संपली आहे. त्यांनी निर्णायक लढा उभारलाय. या लढ्यामध्ये कोल्हापूरकरांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलाय. या लढ्याचाच भाग म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयावर खंडपीठ कृती समिती आणि नागरिक खंडपीठ कृती समितीच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे आमदार सतेज पाटील यांनी सरकारवर तोफ डागली. खंडपीठाचा प्रश्न प्रलंबित ठेवून मुख्यमंत्री केवळ आश्वासनं देत आहेत, लॉलीपॉप दाखवतायत असा आरोप करत सरकारशी आता चर्चा करण्याची मानसिकता नाही, सरकारनं आता निर्णय घ्यावा असा इशारा आमदार पाटील यांनी दिला.
खंडपीठाचा विषय गेले अनेक वर्षे प्रलंबित आहे. दुर्दैवानं मागच्या तीन वर्षामध्ये मुख्यमंत्री असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, हे फक्त आश्वासन देत आहेत आणि खऱ्या अर्थानं बुद्धिवंतांच्यामध्ये मतभेद करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे सरकारला, हा अंतिम इशारा आहे. आता सरकारबरोबर बोलण्याची मानसिकता आमची या ठिकाणी नाही आहे, कारण की बऱ्याचदा बोललेलो आहे आणि दरवेळी लॉलीपॉप मिळालेलं आहे, बाकी काही मिळालेलं नाही.
खंडपीठ कृती समितीचे निमंत्रक ॲडव्होकेट प्रशांत चिटणीस यांनी वकिलांसारख्या बुद्धिजीवी वर्गाची सरकारकडून छळवणूक सुरू असल्याचं सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी खंडपीठ देता येत नाही असं एकदा स्पष्टपणे सांगावं, पळपुटेपणा बंद करावा अशा शब्दात चिटणीस यांनी मुख्यमंत्र्यांवर हल्ला चढवला.
गेल्या चौतीस वर्षाचा इतिहास पाठीशी घेऊन बोलतोय. वकिलांसारख्या बुद्धिजीवी वर्गाची जी छळवणूक झाली आहे, ज्या पद्धतीने त्याची हेटाळणी केलेली आहे आणि स्पेशली गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये आम्हाला अक्षरशः गाजर दाखवलेला आहे, अक्षरशः लॉलीपॉप देऊन आम्हाला मुंबईहून पाठवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी धाडस असेल तर सांगावं की करणं शक्य नाही आहे, आम्ही त्यांच्याकडे जात नाही, ज्याला करता येत नाही त्याकडे जायचं कारण काय आम्हाला, पण ते सांगण्याचं धाडस त्यांचं नाही आहे. करतो म्हणायचं आणि करायचं नाही यासारखा पळपुटेपणा करायचा आता बंद करा.
मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकारी अविनाश सुभेदार यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी R K Powar, advocate Sushant Gudalkar, Vivek Ghatge, Dhananjay Pathade यांच्यासह बार असोसिएशनचे पदाधिकारी, खंडपीठ कृती समितीचे पदाधिकारी, नागरिक खंडपीठ कृती समितीचे पदाधिकारी, पक्षकार, वकील मोठ्या संख्येनं उपस्थित होते.